हॅलो, नमस्कार. कसे आहात सर्वजण? सर्वांना सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ आणि ओम नमः शिवाय. आजचा दिवस तुम्हाला खूप छान आनंदाचा व आरोग्यदायी जावो. तर हे बघा, ह्या रॅकमध्ये बुडापासून ते शेंड्यापर्यंत असं वाटतं की कितीच मोठी नगूर रचल्यासारखं झालेलं आहे. म्हणजे एकावर एक एकावर एक असं दिसत आहे आणि तेवढी क्लिनिंग जी आहे ती दिसायला खूप सोपं वाटतं, पण प्रत्येक त्यातली एक ना एक वस्तू ज्यावेळेस मी क्लीन केली ना त्यावेळेस अख्खे त्याच्यात चार पाच तास गेलेले आहेत माझे. म्हणजे प्रत्येक भरणी मी पुसून काढलेली आहे, रॅकमधलं प्रत्येक म्हणजे त्याच्या खाली टाकलेलं कवर ते सुद्धा पुसून काढलेलं आहे, रॅक पुसून काढलेलं आहे, प्रत्येक भांडे घासून घेतलेले आहे, त्यामधलं प्रत्येक साहित्य ह्यातलं त्यात त्यातलं ह्यात टाकून खाली पण जागा केलेली आहे. त्याचबरोबर किचन खाली ठेवलेले डबे वगैरे त्यालासुद्धा वरती वगैरे टाकून हे केलेलं आहे. असं मी तुम्हाला सकाळच्या रुटीनपासून व्हिडिओची सुरुवात केलेली आहे. सर्वात अगोदर आपलं झालेलं आहे दारचं झाडून, सडा आणि रांगोळी. त्याचबरोबर झालेला आहे माझा सकाळचा व्यायाम. दिवसाची सुरुवात मी ह्या दोन तीन महिन्यापासून व्यायामापासून केलेली आहे. जरी मला सकाळी सकाळी नाही जमला तर नंतर थोड्या वेळाला किंवा ना मी थोडंसं काम आवरून चहा पाणी आंघोळ वगैरे झाली तरी पण मी करते म्हणजे करते. तर ह्या दोन तीन महिन्यापासून मी ती सुरुवात केलेली आहे. आणि नंतर हे पायासाठी मी औषध घेत आहे, त्यासाठी यामध्ये तुलसी जल मी टाकून पित असते. तर हे तुलसी जल मी सुरुवातीपासूनच पहिलं मी पाणी कुठलं ना कुठलं म्हणजे गरम पाणी तरी प्यायची, लिंबू पाणी तरी प्यायची, आवळा पाणी आवळा ज्यूस तरी घ्यायची, कधी कधी काढा घ्यायची, कधी कधी प्लेन पाणी घ्यायची, कधी थंड तर कधी गरम, पण सकाळी मात्र पाणी पित होते. पण आता तसं होत नाही. आता औषध घेते वेळेसच पाणी पिण्यात यायला लागले माझ्या, कारण कधी कधी सकाळी जॉबला गेलं तर मग पटकन औषध घ्या, पाणी प्या आणि जा, असं पण होतं. तर मग त्यासाठी थोडंसं रुटीन म्हणजे माझ्या पाणी पिण्याचं रुटीन थोडंसं चेंज झालेलं आहे असं. तर इथं सकाळी सकाळी म्हणजे व्यायाम वगैरे झाला, आंघोळ वगैरे झाली, सर्व म्हणजे लगेच काय केलेलं आहे, चहा पाणी केली आणि चहा पाणी झाली. साहेबांनी पण आपली रोजची साधीसुधी देवपूजा आपली करून घेतलेली आहे. आणि मी आपला छोटासा म्हटलं चला आपण पण नाश्ता करणार आहोत तर देवांनाही नैवेद्य दाखवूया, म्हणून मी थोडासा आपली हुसळ जी मुगाची उसळ बनवलेली आहे मी ती आणि थोडासा शिरा शिरा मुद्दाम बनवला होता नैवेद्यासाठीच थोडासा, म्हटलं चला नैवेद्य होईल. आणि हे बघा खेळणं किती छान आहे, हे आमच्या भाची बाईला आणलेलं आहे. तर बघा किती मस्त आहे ना, मला खूप आवडलं हे.
काय अरे असा
मस्त आहे की.
तीन डबे ते दोनच घेऊन आले मी, जेवढे दिसले तेवढे.
हा का,
तिले बघत त्याला म्हणून नाही.
लागायचं पण तिला ते.
निघलं ना.
<laughs> छकुल खेळतंय, छकुल खेळतंय. म्हणजे मस्त आहे ते, आपोआपच जाते त्याच्यात ना.
हम्म.
तर चला इथं राहिलेली थोडीशी म्हणजे काल तुम्ही वरून केलेली देवाची जी क्लिनिंग आहे देवघराची ती तुम्ही बघितलेली आहे आणि राहिली होती ती खालची. तर बघा उंदराने सगळीकडे म्हणजे एकच महिना झाला असेल उंदीर झालेला, एक होता अगोदर, त्याला सोबती बहुतेक एक दोघं जण झालेले आहेत. त्यांनी पूर्ण जी लायटिंगची वायर आहे ती कुरतडून टाकलेली आहे. आणि बघा त्या त्यामधलं मटेरियलसुद्धा कसं झालेलं आहे, म्हणजे काहीतरी सुशी करतात ते, तर त्यांनासुद्धा होतं मटेरियल खराब. आणि हे बघा पूर्ण म्हणजे त्याच्यामध्ये सर्व त्यांनी घाण करून टाकलेली आहे, ती स्वच्छ केलेली आहे मी. वाती बनवण्यासाठी जो मी कापूस आणलेला होता तो कापूस तर त्यांनी सगळा धिंगाणा केलेला आहे. असो, हे सर्व साहित्य मी अगोदर बाहेर काढून घेतलं आणि वरचं छोटं ड्रा ड्रावर आणि खालचं जे मोठं ड्रावर आहे ते मी काय केलेलं आहे, क्लीन करून घेतलेलं आहे. जसे मागच्या घरामध्ये ह्यांनी ड्रावरमध्ये काय केलेलं होतं, सर्व जी म्हणजे वह्या पुस्तक वगैरे ठेवलेले होते. बरं झालं मुलांच्या स्कूल संपलेल्या होत्या आणि त्यामधले काही ज्या बुक्स होत्या किंवा नोटबुक होत्या त्या त्यांनी कुरतडून काढलेले आहेत. तसे ह्यातले ग्र ग्रंथ जे आहेत ना ते कुरतडले नाहीत, ती मोठी कमाल झालेली आहे. असो, ते तरी व्यवस्थित राहिलेले आहेत. आणि ज्ञानेश्वरी जो ग्रंथ आहे ना तो माझा पुण्याला येते वेळेस माझ्याकडून म्हणजे मागे पिशवीमध्ये टाकलेला होता, आणि तो त्यामध्ये भिजलेला होता, कारण खूप पाऊस होता आणि तो पिशवीत ठेवलेला होता. पिशवीसुद्धा वरून भिजली होती, मध्ये पण पाणी गेलं होतं, त्यावेळेस तो भिजलेला आहे. असो. ह्या ड्रायव्हरच्या ज्या साईडचे स्क्रू वगैरे आहेत ते पडलेले आहेत, त्यामुळे खूप परेशान करते आणि मी बसवण्याचा प्रयत्न केला पण ते जास्तच परेशान करायला लागलं. ते एकदम म्हणजे त्याचे सर्व त्यामध्ये जे असतात ना छोटे छोटे शा छारे म्हणतो बघा आपण, ते छारे त्यातले निसटून पडलेले आहेत, त्यामुळे तो म्हणजे एकदम व्यवस्थित असा बसत नाही आहे. तसा बसतो पण मग काढघाल करताना खूप म्हणजे परेशान करतो. मग एकदा बसला तर व्यवस्थित राहतो, पण नंतर काढताना किंवा हे करताना ते साईडचं त्याला स्क्रॅच पडायला लागलेला आहे. असो, तसाच मी बसवलेला आहे आणि त्यामध्ये सर्व साहित्य जे आहे ते क्लीन एक एक करून ठेवलेलं आहे. देवीचा मुखवटा चौरंग पण ह्यामध्येच टाकून ठेवलेला आहे मी. अगोदर बाहेरच होता पण म्हटलं चला वरी पण खूप गर्दा होतो. आणि हे बघा समया काही मला तेवढ्या निघल्या नाहीत आणि जास्त वेळ मी काही घासतही बसले नाही त्याला, जेवढ्या निघतील तेवढ्या अशाच घासून ठेवून दिलेल्या आहेत.
घासण्याने खूप त्रास
घासून मस्त अशा कोरड्या वगैरे करून ठेवलेले आहेत. आणि काल पण मला असंच झालं, रॅक स्वच्छ करायला गेले की त्यातमध्ये एक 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 वस्तू मला क्लीन करायला आली. डाळ पाकडून ठेवली, रवा भरून ठेवला, म्हणजे ह्या ह्यामध्ये तो ज्यावेळेस जास्त असतं त्यावेळेस आपण काय करतो, दोन ह्याच्यामध्ये काढून ठेवतो, दोन डब्यामध्ये म्हणा, भरणीमध्ये म्हणा. आणि मग ते कमी झाल्याच्यानंतर कधी एकत्र करतो किंवा नाही करत. मग तसं ह्यातलं त्यात त्यातलं यात करण्यामध्ये सुद्धा खूप वेळ गेला माझ्यावाला. जी वस्तू खराब झाली आहे ती व्यवस्थित स्वच्छ करून ठेवली. जे म्हणजे प्रत्येक एखाद्याची कमी जास्त असेल ती दोन्ही ठेवण्यापेक्षा एकामध्ये ठेवलेलं आहे. तसंच इथं देव्हारा क्लीन केला तर वरची घड्याळसुद्धा मला थोडीशी जाळीदार झालेली दिसली, तर तीसुद्धा मी काय केली, लगे हात पुसून घेतलेली आहे. ती घड्याळ पुसून ठेवली तर तिच्या खालच्या भिंतीलासुद्धा मला थोडीशी जाळी दिसली, तीसुद्धा मी लगेच पुसून घेतलेली आहे. आणि त्याचबरोबर ती आपली जी फ्रेम आहे घोड्याची तीसुद्धा पुसून घेतली.
आम्ही ते करायचं
आणि मग नंतर परडी खालचं वगैरे देव्हाऱ्याच्या वरची जी साईट होती ना तीसुद्धा मी पुसून घेतलेली आहे.
खाल्लेलं नाही मी कधी.
असं एका एक का होईना पण करताना सर्व आपल्याला दिसतं, तशी अजून पण राहिलेली आहे.
शांत बस, बोला नको पुन्हा चोवीस पुन्हा म्हणतेस तूच बोलायचं.
कारण ही सर्व मला एक ते दीड दिवसामध्ये क्लिनिंग होते, पण मध्येच कुठेतरी जाय, मध्येच कुठलं तरी काम नाही, त्यामुळे हे राहिलेलं आहे.
कुठं बी काही बी असते बोलायचं.
असं मी आज पण बाहेर गेले होते, मला चार वाजले बाहेरून यायला. चार वाजता आल्याच्या नंतर मी थोडंसं जेवण वगैरे केलं आणि मग नंतर थोडंसं आमच्या भाचीकडे गेले, तिच्यापाशी थोडंसं एक पाच दहा मिनटं बसले आणि नंतर घरी घरी आल्याच्या नंतरही मी स्वच्छता केलेली आहे. तशी आता देवघरापासली खिडकी राहिलेली आहे स्वच्छ करायची, ती करूया उद्या वगैरे. आणि ही जी आहे ना ही घड्याळ कोरोनामध्ये घेतलेली आहे, खूप मस्त मजबूत आहे आणि दिसायला पण छान आहे. मला हे साईडचं एवढं आवडत नाही, पण मधलं जी त्याचा हे आहे ना लोगो, तो खूप छान वाटतो मला. त्याला दुसरी डिझाईन असते तर आणखीन छान वाटलं असतं, पण ह्यांना ही आवडली होती म्हणून ह्यांनी ही आवडलेली आहे. पण लाकडी घड्याळ जी आहे ना खूप छान दिसते, मला तर आवडते. आणि हे डिझाईन मला दुसरी आवडली असती, पण ह्यांनाही आवडलेली आहे, तर काही प्रॉब्लेम नाही, छान आहे ही सुद्धा. आणि सर्वांना ती बघितल्यावर कोरोनाची आठवण येते, कारण कोरोनाचा लोगो सर्वांच्या डोक्यामध्ये असाच आहे. सर्वजण म्हणतात ही घड्याळ कोरोनामध्ये आणलेली आहे. तर चला, व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तर चला पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना बाय आणि ओम नमः शिवाय. सगळ्यांना पुन्हा एकदा श्री स्वामी समर्थ.